सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पट्टण कोडोलीतील बापुसो हुपरे शाळेत संस्कार शिबीर, भर पावसातही गजनृत्य कलाविष्कार सादर. हातकणंगले तालुक्यातील पट्टण कोडोली येथील कैलासवासी बापुसो हुपरे ज्युनियर कॉलेज आणि विद्यालयात महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री गतिमान प्रशासन अभियानांतर्गत गजनृत्य कलाविष्कार सादर करण्यात आली. याला विद्यार्थ्यांनी टाळ्या वाजवून भरभरून प्रतिसाद दिला.
विद्यार्थ्यांना आजच्या युगात मोबाईलच्या अतिवापराने होणाऱ्या दुष्परिणामापासून वाचवण्यासाठी आपली लोककला महत्त्व आणि विद्यार्थ्यांच्या शारीरिक वाढ होण्यासाठी राज्य शासनाने प्रत्येक शाळेत हा उपक्रम राबवण्याचा निर्णय घेतला. या उपक्रमाची शाळेने अंमलबजावणी करत गजनृत्य या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. पट्टण कोडोलीतील श्री विठ्ठल बिरदेव गजनृत्याच्या कलाकारांनी आपली कला भर पावसात सादर केली. याला विद्यार्थ्यांनी टाळ्या वाजवून प्रतिसाद दिला. शाळेचे मुख्याध्यापक दीपक नेचकर यांनी पाहुण्या कलाकारांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. विद्यालयाचे मुख्याध्यापक दीपक नेचकर, पर्यवेक्षक सुरेश कानगले यांच्या मार्गदर्शनाने हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष मोठे यांनी तर आभार शिक्षिका एन बी पाटील यांनी मानले. यावेळी गजनृत्याचे धुळा डावरे, बाबासाहेब पुजारी, संतोष भानसे, मायाप्पा बाळाई, सिद्धगोंडा शितोळे, धुळा लाखाई आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी रिजवान मुजावर, पट्टण कोडोली.